दिवाळी म्हणजे आनंद, प्रेम आणि कृतज्ञतेचा सण आणि हेच प्रत्यक्षात उतरविण्याचे काम मातोश्री वृद्धाश्रमात झाले. दिनांक 20 ऑक्टोबर रोजी प्रसिद्ध व्यावसायिक तथा समाजसेवक महेश गुल्हाणे यांच्या कृष्णगिरी परिवारातर्फे वृद्ध आईवडिलांसोबत दिवाळी साजरी करण्यात आली. या प्रसंगी वृद्धाश्रमातील रहिवाशांना नवीन कपडे देण्यात आले, तसेच गोडधोड जेवणाची व्यवस्था करून सणाचा आनंद वृद्धांसोबत वाटण्यात आला. कृष्णगिरी परिवारातर्फे हा सामाजिक उपक्रम मागील 20 ते 21 वर्षापासून सातत्याने राबवला जात असून यंदा या कार्यक्रमात गुल्हाणे यांच्या मुलांसह पुढील पिढीनेही सहभाग घेत वृद्ध आजी आजोबांचा आशीर्वाद घेतला. या कार्यक्रमाला कृष्णागिरी परिवारातील सदस्य, महिला व लहान मुले मोठ्या संख्येने उपस्थित होते. वृद्धाश्रमातील आजी आजोबांच्या डोळ्यात आनंदाश्रू तर सर्वांच्या मनात समाधानाची भावना होती. हा उपक्रम सामाजिक जाणीव, कुटुंबीय ऐक्य आणि सेवाभावाचा संदेश देणारा ठरला. यावेळी महेश गुल्हाणे म्हणाले, आई वडील हेच आपले दैवत आहे. त्यांना वृद्धाश्रमात पाठविण्याऐवजी त्यांच्या सेवेत आनंद मानला पाहिजे. मागील 20 वर्षात वृद्धाश्रमातील रहिवाशांची संख्या 100वरून आता 18 इतकी झाली आहे. लवकरच हा आकडा शून्यावर यावा हीच आमची इच्छा आहे. ते पुढे म्हणाले, ही दिवाळी मात्र शेतकऱ्यांसाठी कठीण आहे. अतिवृष्टीमुळे शेतकरी संकटात सापडले आहेत. देव त्यांना लवकरच या संकटातून मुक्त करो हीच आमची प्रार्थना आहे. या कार्यक्रमाला महेश गुल्हाणे, अनिल गुल्हाणे, प्रमोद श्रीराव, राहुल शर्मा, योगेश गावंडे, संदीप चिचाटे, अनिल नरेडी, किशोर सुरकार, दीपक मांडोकार, गजानन वांढरे आणि कृष्णागिरी परिवारातील इतर सर्व सदस्य उपस्थित होते.